नमस्कार, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत वांग्याचं झणझणीत असं गावरान स्टाईलचं भरीत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी आपल्याला लागेल मोठी आणि आतून कोवळी असलेली परंतु आकाराने मोठी असलेली वांगी. तर या वांग्यांना आपल्याला असं कट करून घ्यायचं आहे दोन भागामध्ये. अशा पद्धतीने वांगी कट करून घ्यायची. आतमध्ये किडा आहे की नाही ते चेक करून घ्यायचं आणि त्यानंतर या वांग्यांना आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचं आहे. जर आपल्याकडे चूल असेल तर अतिशय खूपच छान, परंतु जर चूल नसेल आपल्याकडे तर आपण गॅसवर देखील अशा पद्धतीने वांग्यांना भाजून अतिशय चविष्ट असं वांग्याचं भरीत बनवू शकतो. तर इथे बघा, मी वांग्यांना दोन भागामध्ये असं कापून घेतलेलं आहे आणि याच गॅसवर मी त्यांना भाजून घेते आहे. तर त्याचबरोबर मी टोमॅटो आणि आवश्यक तेवढा मी मिरच्या देखील भाजून घेणार आहे इथे. तर दिसायला आपल्याला भाजून झाल्यानंतर ब्लॅक दिसतात, काळे दिसतात, परंतु ते आतून जळालेली नसतात, कारण की वरचं शिल्ट जे आहे ते गॅसच्या फ्लेममुळे जळल्यासारखं दिसतं, परंतु आतमधून ते जळालेलं नसतं. तर अशा पद्धतीने आपल्याला वांगी, टोमॅटो आणि मिरची भाजून घ्यायची आहे. अतिशय सॉफ्ट होईपर्यंत, मऊ होईपर्यंत या वांग्यांना आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो भाजून झालेला आहे. आता ह्याचं मी वरचं साल्टं काढून देणार आहे. आपल्याला इथे आपण बघू शकतो की फक्त वरचं साल्टं ते जळालेलं असल्यामुळे आपल्याला ते काळं दिसतंय, अदरवाईज आपलं टोमॅटो पूर्णतः शिजलेलं आणि व्यवस्थित आतून छान झालेलं आहे. तर दोन्ही गॅसवर मी अशा पद्धतीने वांगी भाजून घेत आहे. गावा हेच वांग्याचं भरीत आपण जेव्हा गावामध्ये बनवतो तर हीच वांगी चुलीमध्ये भाजली जातात आणि चुलीमध्ये भाजलेली वांगी ह्याच्यापेक्षा अतिशय चविष्ट लागतात. परंतु प्रत्येक जागी चुलीचा वापर सर्वजण करत नाही, तर त्यामुळे आपण गॅसवरच या वांग्यांना भाजून घेऊ. तर ही वांगी दिसायला आपल्याला वरून काळी दिसते, असं वाटत आहे खूप जळालेली आहे, परंतु ती जळालेली नाही, आतून पूर्णतः शिजलेली आहे. तर हे टोमॅटो भाजून झालेला आहे, वांगी भाजून झाली आहे, मिरची भाजून झालेली आहे आणि आता ह्या सर्वांना आपल्याला स्मॅश करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा. तर ह्याचे मी शिलटे काढून घेणार. जसे टोमॅटोचे शिलटे काढून घेतले तसेच मी वांग्याचे देखील वरचे वरचे जो जळालेला पार्ट दिसतो आपल्याला काळ्या कलरचा तो काढून घ्यायचा आहे आणि या सर्वांना आपण कटरमधून यांना किंवा मग आपण चॉपरचा देखील इथे उपयोग करू शकतो.
तर आता यांना मी ह्या पद्धतीने स्मॅश करून घेणार आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे भरपूर अशा लसणाच्या पाकळ्या. लसूण असला की मग भरिताला अप्रतिम अशी चव येते. तर त्यामुळे इथे मी भरपूर लसणाच्या पाकळ्या, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या इथे घेतलेल्या आहे मी. आणि कटरच्या साहाय्याने आता याला एकजीव करून घेते. जर वांगी अतिशय छान शिजली असेल तर आपल्याला कटरची देखील आवश्यकता लागत नाही. आपण असंच याला स्मॅश करू शकतो विदाऊट कटर देखील. तर आता या सगळ्यांना मी एकजीव करून घेते आणि त्यानंतर अशा पद्धतीने आपण टोमॅटो, मिरची, लसूण पाकळी आणि वांगी, तर सर्वात शेवट मी वांगी वांग्यांना बारीक करून घेणार आहे. जर आपल्याकडे चॉपर असेल तर आपण इथे चॉपरचा देखील वापर करू शकतो, किंवा मी असंही बघितलेलं आहे गावामध्ये तर एखाद्या वाट्यामध्ये वांगी वगैरे भाजलेली काढतात आणि एखाद्या एका ग्लासच्या साहाय्याने त्याला स्मॅश करतात, त्याला बारीक बारीक करतात. तर इथे आता संपूर्ण टमाटर, मिरची आणि वांगी एकजीव झालेली आहे आणि पूर्ण बारीक करून झालेली आहे. तर आता आपल्याला याला छान असा तडका लावून घ्यायचा आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर एका पॅनमध्ये मी तेल घेतलेलं आहे आणि थोडंसं तेल जास्त घ्यायचं भरिताला, तेव्हा जास्त टेस्ट येते. म्हणजे गावातलं जर भरीत बघितलं आपण तर तिथे भरपूर तेल असतं. आता मी या भरिताला फ्राय करून घेणार आहे. तर दोन चम्मच तेल घेऊन झाल्यानंतर, तेल गरम झाल्यानंतर दोन मोठे कांदे मी बारीक बारीक इथे चिरून घेतलेले आहे आणि चिरलेल्या कांद्याला पिंकिश होईतोवर आपल्याला परतून घ्यायचा आहे. जोवर हा कांदा थोडासा गुलाबीसर होणार नाही आणि त्याच्यात मग आपल्याला बाकीचे जिन्नस ॲड करायचे. हवं तर आपल्याला एक दोन लसणाच्या पाकळ्यांना किंवा थोडासा लसूण बारीक करून आपण इथे देखील ॲड करू शकतो. तर कांदा आपला थोडा गुलाबीसर होताना दिसत आहे. आता मी याच्यात आपल्याला तिखट जर जास्त लागत असेल तरच आपण ॲड करायचा, किंवा नाहीतर आपण ऑलरेडी मिरच्या भाजलेल्या वापरलेल्या आहे, तर त्यामुळे मी इथे आता हळद घालणार. कांदा छान पिंक झालेला आहे आणि भरपूर दोन मोठे मोठे कांदे मी इथे घेतलेले आहे. आता इथे मी थोडी हळद घालते.
चवीपुरतं मीठ, जेवढी आपल्या भरताची क्वांटिटी आहे, जी जेवढी पेस्ट झालेली आहे त्या पेस्टच्या क्वांटिटीनुसार मी इथे मीठ घातलेलं आहे, हळद घातली आणि थोडंसं तिखट घातलेलं आहे. जर तिखट हे ऑप्शनल आहे, तुम्हाला जास्त झणझणीत हवं असेल तर आपण तिखट वापरू शकतो, अदरवाईज आपण मिरच्या घातल्यानंतर तिखट घातल घालण्याची काही आवश्यकता नाही. परंतु आपल्याला जर आवडत असेल तर आपण, मला आवडतं त्यामुळे मी इथे तिखट देखील घातलेलं आहे. आणि व्यवस्थित याला आता ती पेस्ट वगैरे टाकून सगळं परतून घ्यायचं आहे आणि एक वाफ काढून घ्यायची आहे याची. आणि झणझणीत असं आपलं भरीत एकदम गावरान स्टाईलचं तयार झालेलं आहे. सर्वात शेवटची स्टेप म्हणजे ती कोथिंबीर. कोथिंबीर शिवाय कुठलीही डिश आपली, कुठलीही भाजी आपली पूर्ण होत नाही, तर त्यापुढे आणि भरीत तर नाहीच नाही. तर इथे झणझणीत असं अगदी सोप्या पद्धतीने कमी वेळामध्ये तयार होणार आहे झणझणीत असं गावरान स्टाईलचं वांग्याचं भरीत आहे. या वांग्याच्या भरताला देखील तीच टेस्ट आहे जी आपण चुलीमध्ये भा वांगी जेव्हा भाजतो आणि त्याचं जे भरीत करतो तशीच टेस्ट आपल्याला ह्या भरताची देखील लागत असते. तर एकदा नक्की या स्टाईलने भरीत करून बघा आणि ह्याच्यासोबत मग गरमागरम पोळी किंवा मग भाकरी, आहा हा अतिशय अप्रतिम जोड असतो. तर व्हिडिओ कसा वाटला फ्रेंड्स, आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, चॅनलवर नवीन असाल कर तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.